योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना योजनेची योग्यरित्या अंमलबजावणी करा, पात्र महिलांना वंचित राहता कामा नये, हायकोर्टाचे राज्य सरकारला निर्देश. तर बघा, संपूर्ण माहिती काय आहे आणि तुम्हाला 4500 रुपये, 6000 रुपये आणि 9000 रुपये असे किती पैसे तुम्हाला मिळालेले आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना लवकरच 7वा हप्तासुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे खंडपीठाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरळीत आणि योग्यरित्या अंमलबजावणी करा, कुठलीही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असे आदेश राज्य सरकारने दिलेले आहेत. बघा, कोणतीही महिला या योजनेपासून म्हणजे अपात्र नाही राहिली पाहिजे, पात्र झाली पाहिजे, असे योजनेपासून वंचित राहणार नाही सरकारने आदेश दिलेले आहेत. तर सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत. बघा, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणकोणत्या महिलांनी सरकारने राज्य सरकारला काय निर्देश दिले आहेत सुप्रीम कोर्टाने, तर खंडपीठाने, तर संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. पुढे बघा, खंडपीठाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी सुरळीत आणि योग्यरित्या अंमलबजावणी करा, कुठलीही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहता कामा नये आणि याची दक्षता घ्या, असे आदेश राज्य सरकारने दिलेले आहेत. बघा, तर आताची मोठी अपडेट आहे, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण आता खंडपीठाने म्हणजे उच्च न्यायालयाने त्यांचा आता खटला हाती घेतलेला आहे. बघा पुढे, ही याचिका दाखल केली होती. या याचिकेद्वारे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार आणि उपाध्याय न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली होती. यावेळेस राज्य सरकारने संबंधित विभागाच्या उपसचिवांनी दाखल केलेल्या सुरुवातीच्या कारणांसाठी प्रतिज्ञापत्राद्वारे बघू शकता तुम्ही इथं की त्यांना पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही. तर या ज्या खंडपीठ आहेत तर बघू शकता याची दखल घेता खंडपीठाने योजनेच्या बदलत्या निकषांच्या पार्श्वभूमीवर योजनेतील पात्र महिलांना कुठल्याही अडीअडचणी येऊ नयेत याची काळजी घेण्याची गरज असल्याचे राज्य सरकारला बजावत योजनेची सुरळीत अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिलेले आहेत. बघा, त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व ज्या ताई आहेत खुश झालेल्या आहेत, कारण सर्वांना आता खंडपीठाने मुख्य न्यायालयाने बघा उच्च न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, उच्च न्यायालयाने सर्वांना निर्देश दिले शासनाला, कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहायला नको, कोणतीही महिला या योजनेपासून राहता कामा नये. तर बघा, सुरळीत चांगल्या प्रकारे काळजी घेण्याची गरज आहे आणि कुठल्याही अडीअडचणी येऊ नये त्याची सर्वांनी शाश्वती घ्यावी. बघा, अंमलबजावणी करण्यात आलेली आहे, निर्देश दिलेले आहेत बघा. तर बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणींना आता 2100 प्लस तुम्हाला 2100 सुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, 2100 कोणाकोणाला 4500 जमा झालेले आहेत, कोणाला 7500 आलेले आहेत, तर कोणाला बघा 5 हप्त्यांचे बघा 9000 आलेले आहेत, म्हणजे 9000 टोटल खात्यामध्ये जमा झाले, 7500 आणि 1500. तर डिसेंबरचे सुद्धा तुम्हाला 1500 मिळालेले आहेत, त्यात 7.5 आणि हे 1500. ठीक आहे. तर तुम्हाला हे असे हे पैसे खात्यामध्ये जमा झाले आहेत. परंतु आता जो 2100 रुपये हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे, तर ही मोठी अपडेट आहे बघा. तर 2100 रुपये तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा होणार. त्या संदर्भात पण हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि सर्व बहिणींना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत बघा. त्यामुळे ही मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आणि आता उच्च न्यायालयाने खंडपीठाने त्यांचा जो हाती घेतलेला आहे बघा, लाडक्या बहिणींना जे त्यांचं काम आहे ते खंडपीठाने आता हाती घेतलेलं आहे आणि सर्व आता बहिणींना सुरळीतपणे सर्वांना पैसे मिळायला पाहिजे, कोणी या योजनेपासून वंचित राहता कामा नये. तर सर्व बहिणींना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, आपल्या जवळचे जे फ्रेंड सर्कलपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला ताईंनो, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.